हॅलो, नमस्कार. मी मोनिका, Smitu and Ridhuchimamma या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर रोजच्याप्रमाणे आज माझी पहाटेची सुरुवात जी आहे साडेपाच वाजता ती झालेली आहे. उठल्या उठल्या अंगणाला झाडू मारत आहे आणि आज आहे जागतिक महिला दिवस, तर सगळ्यांना महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. तर इथे ना सगळ्यात आधी झाडून घेते मी, कारण साडेपाच वाजता उठल्याबरोबर वॉकिंगला जाणं माझ्याकडून तरी शक्य होत नाही, कारण इथे तुम्हाला जरी उजाडलेलं दिसत असेल तरी पण रस्त्यावर खूप अंधार असतो आणि मला कसं शेड्यूल बनवायचं आहे, हे असले नसले तरी पण रोज मला जाणं झालं पाहिजे या हिशोबाने मी माझं रुटीन इथे सेट केलेलं आहे. म्हणून काय करते मी, उठल्याबरोबर न जाता सगळ्यात आधी झाडू मारून घेते, पाणी पण टाकून घेते, फक्त रांगोळी तेवढी राहिली ती राहू देते, कारण रांगोळी थोडीशी उजाडल्यावरच जेव्हा आपण टाकतो अंगणामध्ये तेव्हाच ती छान वाटते. तर सगळं पाणी वगैरे मारून घेतल्यावर खरंच अंगण खूप छान दिसते. व्हिडिओमध्ये बोलण्याच्या नादात म्हणा किंवा व्हॉइस ओव्हर देण्याच्या नादात तुमचे आभार मानायचे मी नेहमीच विसरून जाते. तर काल इतक्या छान छान कमेंट्स होत्या ना की ताई तू सकाळपासूनचं जे रुटीन शेअर करते ते खरंच आम्हाला पाहायला खूप छान वाटते. म्हणजे एक जसं रुटीन असते शेड्यूल वाईज तसं ते दिसायला दिसते आणि अजूनच ते त्याच्यामध्ये भर पडल्यासारखी अशा बऱ्याचशा छान छान कमेंट आहे आपल्या कमेंट बॉक्समध्ये जाऊन, तर खरंच खूप छान वाटते. बऱ्याच जणींना उन्हाळी वाळवणसुद्धा बघायचं आहे, तर नक्कीच मी शेअर करेल. थोडंसं आता रुटीनमध्ये आलेली आहे, येऊ द्या आणखी आठ दहा दिवस परत गेले, होळी झाली की मी ते नक्कीच तुमच्याशी शेअर करणार आहे. तर इथे सकाळ झालेली होती आणि जसं मी म्हटलं उजाडल्यावरच मी जात असते, तर थोडंसं म्हणजे पावणे सहा सहा तरी वाजते मला घरून निघायला, पण मी याच्याही आधी लवकर जाण्याचा प्रयत्न करेल. बघा, रोज मी सांगत असते व्हिडिओमध्ये की मी प्रयत्न करेल, तर ही गोष्ट तुम्ही प्लीज निगेटिव्हली घेऊ नका, कारण प्रयत्न करेल ही एक माझ्यामधली पॉझिटिव्हिटी आहे की नाही मला काहीतरी खरंच करायचं आहे, प्रयत्न करेल या शब्दामध्ये बरंच काही लपलेलं आहे, ते तुम्हाला पुढे दिसणारच कधी ना कधी. तर आता मी आलेली आहे आणि नेहमीप्रमाणे मी पाणी जे आहे ते आधी घेऊन जात आहे, कारण पोटाची चरबी मला कमी करायची आहे वॉक केल्याने. तर तसं म्हणते की नुसतं वॉकिंग केल्याने आपलं शरीर फक्त हलकं पडते, बाकी कुठलाच इफेक्ट होत नाही. पण आपण कुठल्या कुठल्या गोष्टी फॉलो केल्या तर एकाच दिवसात आपल्याला तो रिझल्ट दिसणार नाही. त्याच्यासाठी मी कोमट जे पाणी आहे, एकदम कडकडीत गरमसुद्धा नाही, कोमट पाणी घेऊनच वॉक करायला जाते, जेणेकरून जास्त हीट तयार झाली आणि जास्त बघा घाम वगैरे आला की आपल्याला थोडासा त्याचा इफेक्ट हा जाणवतो. तर तसं मी आता सध्या तरी करत आहे. गरम पाणी, कोमट पाणी पिऊन जाते वॉकिंगसाठी आणि परत आल्यावर न थांबता हे जे रुटीन आहे क्लिनिंगचं हे करते. म्हणजेच कुठला योगा वगैरे करायला सध्या वेळ नाही आहे, त्याच्यामुळे क्लिनिंगच्या कामामध्ये तो एक आपला जो व्यायाम आहे तो सुद्धा होऊन जाते. तर स्वतःकडे लक्ष देणं मी चालूच केलेलं आहे आणि तुम्ही जरी नसेल देत ना, तुम्हीसुद्धा या गोष्टी करा, कारण वेळ हा कधीच मिळत नाही, तो काढावा लागतो. जसा मी आता काढत आहे. स्वतःसाठी जर विचार केला आपण की नाही उद्या करेल, परवा करेल, नंतर करेल, कधीतरी करेल, असं करता करता खरंच वेळ निघून जाते आणि शरीर एकदम अव्वाच्या सव्वा ढव्वा होण्यापेक्षा ना आताच केलेलं ते बरं. कारण क कधीतरी मलाही असं वाटते की मी खूपच अशी जाड झालेली आहे. एक वेळ होती डिलेवरीच्या जेव्हा पिरियडमध्ये सेकंड टाईमचे रिदूच्या वेळेसची एकदम दबके गाल झाले होते आणि मलाच ते कसं तरी वाटत होतं. कोणीही म्हणायचं तब्येत खूप घसरली, खूप खराब झाली, हे खात नाही का, ते खात नाही का. पण आपल्यावर जेव्हा जिम्मेदारीचं ओझं असते ना, ते आपोआपच तब्येत खराब होते. आणि जेव्हा आपल्याला थोडंसं रिलॅक्सेशन मिळते, आता जसं बाळ दूध पित नाही, सगळं फीडिंग वगैरे त्यांनी सोडलेलं, आता वर्ष होत आलं त्या गोष्टीला, सात आठ महिने झाले, पण जेव्हा आपण रिलॅक्समध्ये राहतो ना तेव्हा आपलं शरीर आपोआप वाढते. त्याच्यासाठी या गोष्टी करणं गरजेचं आहे. त्यासाठी मी हे शेड्यूल बनवलेलं आहे जे तुम्हाला आता रोजच्या रोज बघायला मिळत आहे. तर इथे सगळं जे काही घर आहे ते मी आल्या आल्या झाडते, कारण शरीर आपलं चालण्यामुळे गरम झालेलं असते आणि नंतर मग घरी येऊन व्यायाम न करता या गोष्टी केल्या की ते एक एक्सरसाइजमध्येच गिनल्या गेल्यासारखं आहे. कारण आपले घरातले कामही तेवढंच आपल्याला एनर्जीनी करावे लागते त्यासाठी. तर इथे सगळी माझी क्लिनिंग झाली, फक्त मागचं अंगण तेवढं झाडायचं बाकी आहे, तेही मी करून घेते. कारण तिकडे काय होते ना, कचरा राहत नाही, पण मुंग्या ज्या आहे त्या बारीक बारीक छिद्रामधून निघते आणि तिथून वाळूचे कण जे आहे ना ते बाहेर काढते. आणि घर झाडल्यावर जर मागचं अंगण झाडलं नाही तर ते वाळूचे कण जे आहेत ते मुलांच्या पायाला लागून, खास करून आपण तर पाय पुसून घरामध्ये आतमध्ये येतो, पण मुलं काय करतात डायरेक्ट धावत जायचे, धावत यायचे आणि तसेच पाय बेडवर, मग ते क्लिनिंग केल्यासारखे दिसत नाही. मग ते कुठंच तरी मला थोडंसं जेव्हा कामं संपते तेव्हा कसं तरी वाटते. म्हणून मग मी काय करते, एक सोबत सगळं पुढचं मागचं अंगण घरातलं झाडून घेते आणि त्याच्यानंतर स्वतःला आवरते. असं तरी आहे आता सध्या सुरू. तर हे मी किचनमध्ये आणि किचनमध्ये आल्या आल्या स्मितूसाठी पहिले पाणी लावून दिलं, कारण आता स दुपारी ऊन उष्णता गरम इतकं होत आहे आणि सकाळी कोणी म्हणणारच नाही की थंडी पडत आहे म्हणून, पण थंडी पडत आहे. होळी होतपर्यंत तरी ही थंडी अशीच राहते, कारण नेहमीचा आपल्याला अनुभव असतोच की होळी झाली की ती थंडी पण अशी थंडावल्यासारखी होऊन जाते. होळीचे जशी ऊब तयार होते ना होळी पेटवल्यावर वातावरणाची, तसंच ते मग गरमी व्हायला सुरू होते असं म्हटलं जाते. तशाचप्रमाणे ते शेड्यूल आहे. पूर्वीचे लोक अंदाज लावायचे, पण त्यांचा तो अंदाज ना खरंच पक्का ठरतो. तर इथे मी दूध गरम करून दिलं मुलांना, बिस्किट वगैरे हे देत आहे, कारण हे असते की थोडंसं तेवढं ते ते मॅनेज करून घेते मुलांचं गडबडीचं, आणि त्याच्यासाठी मी टिफिन पटापट बनवणं होते माझ्याकडून. तर इथे ना आता गॅस काही रिकामी नाही, एका गॅसवर पाणी आणि दुसऱ्या गॅसवर चहा सुरू आहे. तोपर्यंत मी जे काही रात्रीचं शिळं अन्न असते असतेच असते, कारण आपण मुलांच्या हिशोबाने थोडंफार दोन घास तरी जास्त होईल असंच बनवत असतो, कारण मोजकं केलं की ते मग कधी कधी नुप्पर जाते आणि नुप्पर जाऊ नये, ते थोडंसं राहिलं शिल्लक ते चालते. तर मी तेच फ्रीजमध्ये ठेवलेलं आता काढून ठे घेते ह्याच वेळेला, कारण ओटा ऑलमोस्ट हा क्लीनच असतो. आणि त्याच्यानंतर जे काही भाजीची तयारी आहे टिफिनची ती मी करत असते. दादांचा टिफिन नसतो मला यांचा, पण स्मितूचा टिफिन हा रोजच असतो. मुलांना शाळेसाठी टिफिन हा लागतोच लागतो. तर इथे आज गवारीच्या शेंगा परत बनवत आहे. हप्त्यातून दोन वेळा म्हटलं की कंटाळल्यासारखी वाटते एकच भाजी, पण आता यांनी घेऊन आले तर आपण ते वेस्ट थोडी करणार, म्हणून आता बनवायला घेणार. तर इथे स्मितूसाठी पाणी मी नेऊन ठेवलेलं आहे बाथरूमजवळ, पण त्याचं आवरायचं बाकीच आहे थोडंसं. दूध बिस्किट तो खात बसलेला आहे, खाल्लं की मग तो लगेच आंघोळीला जाईल. तोपर्यंत इथे यांच्यासाठी आणि माझ्यासाठी चहा पण रेडी आहे, तो पण आता घेऊन घेते. त्यानंतर ना भाजी बनवायला घेतलेली आहे. आणि ना तुम्हाला रुटीन जर बनवायचं असेल तर आपल्या मनाची तयारी ठेवा, कारण मनावरच डिपेंड आहे. जर आपण विचार केला की नाही आज सुट्टी आहे ना, तर आपणही झोपूनच राहू, राहू दे ना, कशाला उठावं लागते. तर हप्त्यातून सात दिवस येतात, तर आपण संडेला फुल सुट्टी घेऊ शकतो. जशी आपल्या मुलाला सुट्टी असते, नवऱ्याला सुट्टी असते, तर आपणही ती एक सुट्टी घेऊन घ्यायची. नाही उठायचं सकाळी, थोडंसं लेट उठायचं, पण इतकंही लेट नाही उठायचं की तो मनस्ताप आपल्यालाच होईल. तर आता मी तरी असं करत आहे. आठ दहा दिवस काहून जास्त झाले आता मला, दोन हप्ते होईल आता या रविवारी, सोमवारपासून मी चालू केलेलं होतं. तर खरंच खूप छान वाटते, एकदम एनर्जेटिक रुटीन आहे. बऱ्यापैकी मला तरी पॉझिटिव्ह वाटायला लागलेलं आहे. आपल्यामध्येच एक निगेटिव्हिटी जी असते ना ती ॲटोमॅटिक ही नाहीशी होते आणि बराचसा आपल्याला आपल्यासाठी वेळ मिळतो. किंवा जर आपले कामं जर लवकर लवकर होत असेल ना, तर आपलं जे काही नियोजन आहे पुढचं ते करायला विचार म्हणजे खूप सारा असा वेळ मिळून जातो. कारण जेव्हा आपले कामं पटकन होते ना तेव्हा बघा खूप असा वेळच वेळ असतो आणि तो बोर न करता आपण काय करू शकतो, कुठली स्किल शिकू शकतो का, नुसते यूट्यूबवरच याचे त्याचे व्हिडिओ बघून त्यांच्या व्हिडिओमधून ते शिकायचंसुद्धा आहे की आपल्याला ही हिच्या व्हिडिओतून आपल्याला काय शिकायला मिळते. ते व्हिडिओच्या व्यतिरिक्त कोणते क्रिएटिव्ह असेल, शिलाई काम असेल किंवा कोणतं आपल्याला स्वतःचं पार्लरमध्ये न जाता आपल्याला घरगुती ते करता आलं पाहिजे, या गोष्टी तुम्ही शिकण्यामध्ये इंटरेस्ट घ्या. पटापटा कामं करून, लोकं जरी म्हणत असेल पटापटा कामं करून आपल्याला कुठं जायचं आहे, काय करायचं आहे, घरीच तर राहायचं आहे ना, पण हो तेवढ्यापुरतं हो म्हणायचं आणि आपलं आपलं एवढं करायचं. बघा तुम्ही तुमच्यामध्येच आपोआप स्किल तयार होते आणि आपणही त्या गोष्टी करायला इच्छुक ठरतो.
आणि माझ्यामध्ये तर आधीपासून आहे ह्या गोष्टी, कारण मी जरी मला वेळ नसेल मिळत ना तरी मोबाईलमध्ये मी याच गोष्टी नेहमी सर्च करत राहायची की हे कसं करायचं, ते कसं करायचं. बऱ्याचपैकी ज्या रेसिपीच्या गोष्टी आहेत त्या मी यूट्यूबमधूनच शिकली. हे तर सर्व सर्वच लेडीज करतात की रेसिपी बघून करतात, पण त्याच्या व्यतिरिक्त एखादी क्रिएटिव्हिटी स्किल, जसं कपडे शिवणं झालं, पार्लर झालं, त्याच्या व्यतिरिक्त आता आरीवर्क आहे, बऱ्याच अशा छोट्या मोठ्या आपण जे घरगुती बसून पण उद्योग करू शकतो तशा ज्या गोष्टी आहे ना त्या तुम्ही नक्कीच यूट्यूबमध्ये बघू शकता आणि स्वतःचंसुद्धा ते चालू करू शकता. ब प्रय म्हणजे सक्सेस मिळायला खूप वेळ मिळतो. जेव्हा आपल्याला चांगलं सक्सेस मिळायचं असते ना त्या गोष्टीसाठी खरंच खूप वेळ लागतो, पण ते सक्सेसफुली ठरतंच ठरतं, कारण आपण त्याच्यातून अनुभवातून शिकलेलो असतो. बऱ्याच छोट्या मोठ्या गोष्टींचा त्याच्यात आपल्याला अनुभव येतो. आता मला यूट्यूबमधून एकही रुपया मिळत नाही आहे, पण मला खूप छान छान लोकं मिळाली आणि खूप काही शिकायलासुद्धा मिळत आहे की एडिट कसं करायचं. माझं काम जरी मी नाही कमवलं ना तरी पण मी समाधानी आहे की नाही मला खूप काही याच्यातून शिकायला मिळालं, कारण मी जेवढी स्वतःला बिझी ठेवते तेवढी मी समाधानी आहे आणि स्वतःला खूप पॉझिटिव्ह ठेवत असते मी. कारण बिझी असलं की आपल्याला दुसरीकडे भटकायचं किंवा दुसरे विचार मनात आणायचे, ही झगडली, ही माझी चुगली करते, ती एवढी बोलते, ती तशी बोलते, यांचा घोळका आहे, आपण नाही जाऊ शकत, आपण नाही बसू शकत, या गोष्टीच मनातून चालल्या जाते. आणि प्रत्येकीचंच असते की या फेजमधून ह्या सगळ्या जणी जातात, त्याच्यामुळे आपण आपलं आपलं घर बघायचं, आपले मुलं, आपला नवरा आणि स्वतःला बिझी ठेवण्याचा प्रयत्न करायचा, जेणेकरून त्या गोष्टीचा फायदा आपल्यालाच दोन पैसे कमवण्यासाठी लागणार. महिला दिन होता म्हणून मी आज तुम्हाला थोडीशी सांगत आहे, थोडीशी इमोशनली ब्लॉगच्या व्यतिरिक्त, नाही तर हे केलं ते केलं आपल्या ब्लॉगमध्ये तर मी सांगतच असते. तर चला आता स्मितू इथे गेलेला आहे स्कूलमध्ये. चला तर ताईंनो, सकाळपासून तुमच्यासोबत मी आत्ता भेटत आहे, कारण गडबड आज थोडी होते. हे नाईट ड्युटीला होते ना, त्याच्यामुळे माझं एक मनामध्ये असते की माझ्याच मागे ते स्मितूचं आहे, पण ते आले फ्रेश व्हायला तेव्हाच त्यांनी स्मितूला रेडी करून दिलं. हे एक माझं लोड वाचून जाते. तर चला आता जसं रुटीन आहे, रुटीन सध्या रुटीननुसार सुरू आहे. आता मग आता सुट्टी आली काही आलं तर मग ते होते इकडला तिकडे, पण जसं कामं जे आहे, सकाळी चहा झाला तर कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं की नंतर, तर ह्या गोष्टी ज्या आहेत त्या सिक्वेन्स नाही चालत, कुठ कधी कधी आपल्या याच्यानुसार असते. तर हे कसं सकाळी आले नव्हते आज वॉकिंगला वगैरे, त्याच्यामुळे यांना पटकन चहा पाहिजे होता, त्याच्यासाठी मग त्यांचा झाला की मग मी पण घेते, कारण एकटी मीच राहिलेली राहतो, मग ते डबल डबल शिजवून ठेवलेला चहा जर ड नंतर घेतला ना तो चांगला वाटत नाही, त्याच्यामुळे मी पण दोन मिनटं वेळ काढून पटकन तो चहा घेऊन घेते. तर आता आज चहा पाणी सगळं झालं आहे, आंघोळ वगैरे सगळं झालं आहे, बाकीचं शे जे काही आहे ते शिल्लक आहे. भाजी ना अशी मस्त झालेली आहे याची गवारीच्या शेंगाची, दोन वेळा झाली एका हप्त्यात, कारण यांनी ना तर वीसला एक पाव आणि तीसला अर्धा किलो, म्हणून ते अर्धा किलो घेऊन आले. म्हटलं अर्धा किलो शेंगा लागत नाही, भेंडी कशी लागून जाते, शेंगा नाही लागत. तर चला पटकन पूजा करते आता.
चला तर आता मी पूजेला फुलं जे आहे ना ते मी तोडून घेते आणि मी जे सांगितलेलं आहे ते ते एकदम तुम्ही काही मनावर लावून घेऊ नका. तुमचे जर बाळ छोटे असेल तर बराच वेळ जो आहे तो आपल्या बाळामध्येच आपल्याला द्यावा लागतो. त्याच्यासाठी खूप असं डोक्यावर घेऊन मनावर घेऊन असं हे नको करा की नाही असं असं आपण केलंच पाहिजे, हे झालंच पाहिजे. शिकत राहा, शिकता शिकताच आपल्याला बऱ्याचशा गोष्टी या आपल्यामध्ये घुसतात आणि आपण तिथे स्वतःची इच्छा जागृत करतो आणि त्या गोष्टी करण्यासाठी पात्र ठर ठरतो. तर इथे बघा देवपूजा जी आहे ती माझी झालेली आहे आणि खूप दिवस झाले देव घासलेले नाही आहे, त्याच्यामुळे थोडेसे ते दिसत आहे काळपटल्यासारखे. पण आता जेव्हा शनिवार रविवार वगैरे असतो तेव्हा मी ह्या सगळ्या गोष्टी करूनच टाकणार, कारण रविवारी तर पॉसिबल नसते, नॉनव्हेज वगैरे असतं आपल्या घरी. पण शनिवारी वगैरे मी संध्याकाळच्या वेळेत जेव्हा रिकामा वेळ असतो तेव्हा ह्या गोष्टी सगळ्या क्लीन वगैरे करून घेणार. त्याच्यानंतरनं उद्या मला शनिवार आहे म्हणून बनवायची होती इडली, तर त्याच्यासाठीच तांदूळ आणि डाळ मी स्वच्छ इथे धुवून घेतलेली आहे. भांडे वगैरे तसेच पडलेले आहे, पण आधी ते भिजून भिजत घातले, कारण इथे जर मी विसरली तर ते मग दोन तीन वाजता भिजवण्यात काही अर्थ राहत नाही, कारण मग रात्रीच्या वेळी त्याला बारीक करायला खूप वेळाने करावे लागते आणि तेवढ्या रात्री मिक्सर लावायचं म्हटलं तर विचारच येते, कारण कॉलनीत सगळ्यांचे क्वार्टर हे लागून लागून आहे. तर इथे आता सगळे माझे जे काही सकाळचे कामं आहेत ते आटोपले, क्लिनिंगचे कामं पण झाले, पोछा लावून झालेला आहे, झाडझूड तर मी डबलची करतेच करते आतमधली ती पण झालेली आहे. जास्तच तुम्हाला बोर नको व्हायला म्हणून ते झाडझूड झाडझूड सारखी नाही दाखवली, पण ते सगळं डबल होत असते माझ्याकडून. तर चला इथेच व्लॉगचा पण एंड करते, भेटू पुन्हा अशाच एका छानशा व्लॉगसोबत.